एकशे पाच वर्षाचे स्वातंत्र्य सैनिक आमरण उपोषणाला बसलेत. आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे. तर स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य तिरडीवर बसून marathwada मुक्तीसंग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला आंदोलन करतायत. स्वातंत्र्य सैनिकांवर ही वेळ का आली आहे आणि घटनास्थळून याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनवर आलमनूर जाफर यांनी, पाहूयात.
एकशे पाच वर्ष वयोवृद्ध असलेले स्वातंत्र्य सैनिक आज विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा चौथा दिवस आहे. त्यांचे पाल्य आमरण उपोषण तर करतायत, पण त्यांचे पाल्य आगळं वेगळं आंदोलन सुद्धा करतायत. तिरडीवर झोपलेले आहेत. स्वातंत्र्य सैनिकाच्या पाल्याच्या मागण्या काय आहेत आणि हे आंदोलन करण्याची वेळ का आलेली आहे, आपण थेट जाणून घेऊयात.
आवो आवो ए देवा भावे, इरे दादा भेट द्या इरे, ई बाबा इरे भेट द्यायला हो देवा भावे, ए देवा भावे, देवा भावे, अरे चोरून का रे गेला दादा? देवा भावे, अरे आम्हाला भेट द्यायला इरे, आम्हाला भेट द्यायला इरे.
दादा, काय मागणी आहे?
सर, मग आमच्या मागण्या अशा आहे. प्रथम माझं नाव, माझ्या वडिलाचं नाव वामन शेकू लोखंडे, स्वतंत्र सैनिक. मी पाल्ये उत्तम वामनराव लोखंडे, राहणार नंदुरबार, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. आमच्या मागण्या, स्वतंत्र सैनिक पाल्याला तात्काळ नोकरी देण्यात यावी. स्वतंत्र सैनिकाच्या पाल्याला इतर राज्याप्रमाणे राजस्थान, हरियाणा, पंजाब या राज्याप्रमाणे आम्हाला तात्काळ पेन्शन देण्यात यावे. ज्या वयोवृद्ध महिला आहे त्यांच्या पेन्शन त्यांनी थकबाकीत ठेवलेली आहे, त्या थकबाकीत तात्काळ द्याव्या, या आमच्या मागण्या आहे.
ही प्रमुख मागणी आहे.
प्रमुख मागणी.
नोकरी पण उपलब्ध करून देणे.
नोकरी पहिली पाहिजे आम्हाला, नाही तर अंतिम यात्रा आमची इथंच निघणार.
बरं, तुम्ही आज एकदम तयारी करून आलेले आहात, आता माघार नाहीये.
नाही,
काय सांगाल सरकारला, काय इशारा आहे?
हे हाच इशारा आहे. अंतिम शेवट पायरी आमची, ही अंतिम विधी आमची शेवटची.
राज्याचे मुख्यमंत्री आणि सगळेच तुम्हाला बघतायत सध्या, या माध्यमातून काय सांगाल मुख्यमंत्र्यांना?
त्यांना आमचा असंच निवेदन सांग देणं नाही का बाबा स्वतंत्र सैनिक पाल्याचे एवढे हाल आहे, हे वयोवृद्ध स्वतंत्र सैनिकाचे एवढे हाल आहे, मग आम्ही आमच्या वयोवृद्ध लोकांनी तुम्हाला खुर्ची दिलेली आहे बसायला. हे marathwada स्वातंत्र्य संग्राम दिन हे जिंकून दिलेलं आहे आमच्या वय वडिलाधाऱ्यांनी. तर मग तुम्ही आम्हाला जर हे असं रोडवर असं भाग करायला पडायला लावून राहिले. हे असं का, असा अन्याय आमच्या संग का करताय?
ही दृश्य आहेत, आगळं वेगळं आंदोलन आपण पाहत आहेत. विभागीय आयुक्त कार्यालयासमोर चाललेलं आहे. महिला टाहो फोडतायत आणि सरकारला हे करतायत, विनंती करतायत की आमच्या मागण्यावर लक्ष द्या, देवाभाऊ आमच्याकडे बघा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना इथून इशाराही देण्यात येतोय. ज्यांच्यामुळे स्वातंत्र्याची पहाट पाहण्यात आली, ज्यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालेलं आहे मराठवाड्याला, आज त्याच पाल्यांना आणि स्वातंत्र्य सैनिकांना कुठेतरी उपेक्षित केलंय का, हा प्रश्न निर्माण होतोय. आपण एकशे पाच वर्षाचे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊयात. गेल्या चार दिवसापासून ते आमरण उपोषणावर आहेत. आपण उपोषण स्थळी जाऊयात. एकशे पाच वर्षाचे वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिक ज्यांनी marathwada मुक्ती संग्रामामध्ये महत्वाची कामगिरी बजावलेली आहे, एकशे पाचव्या वर्षी त्यांना आमरण उपोषण करण्याची वेळ येते. आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर. गेल्या चार दिवसापासून अन्नाचा कण नाही आहे पोटामध्ये. सरकारचे डोळे उघडण्यासाठी आमरण उपोषणाला ते बसलेले आहेत. आपण थेट त्यांना स्वातंत्र्य चळवळीतल्या आठवणी सुद्धा विचारूयात. त्यांची नेमकी मागणी काय आहे, त्यांचे पाल्य, त्यांचा मोठा मुलगा इथं बसलेले आहेत, त्यांना सुद्धा माहिती विचारूयात की आमरण उपोषणाची वेळ का आलेली आहे. पहिले आपण जे एकशे पाच वर्षाचे स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांना थेट विचारूयात त्यांच्या आठवणी. बाबा, स्वातंत्र्य लढ्यात तुम्ही होते, marathwada मुक्ती संग्रामात होते ना तुम्ही, स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केलेलं आहे, काय सांगाल, कसा काळ होता ते, त्यावेळेचा काळ कसा होता?
अ? हो. अ? त्यावेळेला निजाम स- सरकार होतं त्यावेळेला आणि त्या निजाम सरकारने त्यावेळेला मराठी लोकांना फार अन्याय केला होता आणि म्हणून आप आपल्या जे जे गृहमंत्री होते जे
सरदार पटेल, सरदार पटेल,
अ?
सरदार वल्लभभाई पटेल.
सरदार वल्लभभाई पटेल.
हा, सरदार पटेल पाटील होते, त्यांनी घेऊन त्याचा खलास केला, स्वराज्य आपलं आलं. आणि स्वराज्य आल्यानंतर जे समजा आमचे स्वतंत्र सैनिकाच्या अडीअडचणी आहेत, ते जे अडीअडचणी जे आहेत ते दूर होण्याकरता आम्ही पंधरा पंधरा मंत्र्याकडे गेलो, त्यांनी दिशाभूल केली आणि म्हणून आम्ही इथं आलो. आम्हाला इकडं.
तर आपण पाहतायत की पंच्याहत्तर वर्षापासून प्रतीक्षेत आहेत अनेक मागण्या घेऊन. वय आहे एकशे पाच वर्षाचं, चौथा दिवस आहे आमरण उपोषणाचा. ज्यांच्यामुळे स्वातंत्र्याची पहाट या मराठवाड्याने बघितली त्यांच्या नशिबी उपोषणाला बसण्याची वेळ का आलेली आहे? थेट त्यांच्या पाल्याशी आपण त्यांच्या काय मागण्या आहेत जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, तुमच्या काय मागण्या आहेत?
आमच्या प्रामुख्याने पाच मागण्या आहेत. हॅलो, आमच्या प्रामुख्याने पाच मागण्या आहेत. मी गोरक्ष उत्तमराव कुडके, स्वातंत्र्य सैनिक पाल्ये. थोडं मी विस्तृत बोलल त्याच्याबद्दल मी बोलण्याबद्दलच मी क्षमा मागतो. आणि माझे जे मुख्य मागण्या आहेत, माझे वडील स्वातंत्र्य सैनिक आहे, कीर्तनकार, प्रवचनकार, सामाजिक कार्यकर्ते, लढाऊ बाण आहे. त्यांनी इंग्रज राजवटीविरुद्धही इंग्रज राजवटीविरुद्धही त्यांनी कार्य केलेला, निजामाविरुद्ध ते लढलेले, तर आम्ही तोच वारसा पुढे चालू ठेवतो. सध्या परिस्थितीमध्ये शासन हे पूर्ण झोपलेले, निबरगट्ट शासन आहे. आज रोषणाई केली जाते, marathwada मुक्ती दिनाच्या निमित्त उत्सव साजरा केला जातोय, पण ज्यांच्यामुळे केला जाते ते मरणशय्येवर आहेत, मरणाच्या शेवटच्या घडी ते मोजतात.
मागणी काय?
मागणी आमची अशी आहे की आज राज्यामध्ये हजारो एकर जमिनी ह्या शेतकऱ्यांच्या मोफत शासनाने घेतलेल्या आहेत, त्यांच्या पाठपुरावा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायालयाचे निकाल दिलेले आहेत. आमचं म्हणणं आहे त्यांच्या जमिनी वापस द्या किंवा त्यांना मावेजा द्या. दुसरी गोष्ट, स्वातंत्र्य सैनिकाचे जे काय विषय आहे ते वीस वर्षापासून आम्ही मांडतो, त्यांच्या पाल्यांना नोकरी द्या. इतर राज्यात जी पेन्शन लागू दिली जाते, जो सन्मान दिला जातो, आपलं राज्य अतिशय विकस विकसित मानू नये. तुटपुंजी पेन्शन म्हणजे वीस हजार रुपयाच्या तुकड्यावर स्वातंत्र्य सैनिकाची बोळवणूक केली जाते. या उलट गरीब राज्य महा तुमच्या ह्याच्यामध्ये मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, पंजाब पन्नास, चाळीस, पस्तीस अशी पेन्शन देऊन त्यांच्या पाल्यांना नोकरी दिलेली आहे, त्यांना सन्मान दिला जातो. इथं स्वातंत्र्य सैनिकाकडे अतिशय तुच्छतेने बघितले जातं, त्यांना हीन दर्जाची वागणूक दिली जाते.
सरकारला आता शेवटचा इशारा.
शेवटचा सरकारला असा इशारा आहे, माझे वडील आता शेवटच्या घटका मोजून तिथं बसलेले सगळ्याच्या सामाजिक वेळोवेळी निवेदन सरकारकडे आहे, तर त्यांना सगळं माहित आहे, त्यांचे डोळे उघडत नाहीत. आम्ही तेव्हा भावना म्हणतो, तेव्हा डोळे उघडा, शेवटची परिस्थिती आहे. जो इतिहासामधला काही जो ठेवा आहे स्वतंत्र सैनिकाच्या रूपाने हा नामशेष होणार आहे, यांना तुम्ही पुन्हा कधीही पाहू शकणार नाहीत. तुम्ही तुमच्या राजकीय ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, तुम्हाला आम्ही सांगतो आम्हाला न्याय द्या. उद्या तुम्ही ज्या कार्यक्रम करता येतात त्याचे हक्कदार आम्ही, तो कार्यक्रम तुम्ही पाहतात. एवढं बोलून मी पत्रकारांचे आभार मानून.
तर आपण पाहतायत एकशे पाच वर्षाचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक आपल्यासोबत होते. एमसीएन टीव्ही न्यूजवर ही महत्वाची बातमी मी घेऊन आलेलो आहे विभागीय आयुक्त कार्यालयासमोरून. मी Anwar Alamnur Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.